आमचे मुख्यमंत्री तिकडे गेलेत, एकतर बेकायदा मुख्यमंत्री, हे कोर्टाचं म्हणणं आहे, आपलं तर आहेच गद्दार, ते तिकडे गेलेत. काय बोलणार काय कोणाशी तुम्ही? बायडनशी बोलणार तुम्ही? हा, ऋषी सुनक बरोबर फोटो, काय बोललात काय ते सांगा ना. बरं, कोणत्या भाषेत बोलला ते पण सांगा. ते काय बोलले ते तुम्हाला कळलं काय? तुम्ही काय बोलला ते त्यांना कळलं काय? काय नाही, पण नुसता फोटो आला पाहिजे, चमकोगिरी करायची.
त्यांना विश्वास नाही की सरकार गेलंय का राहिलंय, त्यांचा मनावरचा ताबा गेलाय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून काही बोलू लागलेत. ते म्हणाले, मी दादा मी यांना भेटलो, ब्रिटनच्या प्राईम मिनिस्टरला गिरीश महाजन, आणि ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर आपले ऋषी सुनक, हे जुने आपल्या भारतातले, ते भेटल्यानंतर त्यांनाही एक आपण महाराष्ट्र म्हणजे भारताचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भेटला आणि मलाही आपला माणूस तिथला पंतप्रधान झालाय याचाही अभिमान होता. तर काही लोकांनी त्याच्यावर एक टीका केली, काय भेटले, कसे भेटले, काय बोलले, कुठल्या भाषेत बोलले, अरे याला काय अर्थ आहे? मी काय त्याच्यावर बोलणार नव्हतो, परंतु त्यांनी बोलले, त्यांनी विचारलं, म्हणून मी मुद्दाम सांगतो. ऋषी सुनक यांनी मला विचारलं, how is UT? UT म्हणजे काय? UT म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे? How is UT? मी म्हणालो वाय. तर ते म्हणाले की दरवर्षी लंडनला येतात, मोठ्या मोठ्या प्रॉपर्ट्या बनवतात, थंडगार हवा खातात आणि त्यांचं खूप माझ्याकडे आहे, एकदा लंडनला आलात की मी सगळं सांगतो. मी एवढंच सांगतो, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला बोलण्याची वेळ येऊ देऊ नका, नाही तर पाटणकर काढा घेण्याची वेळ आपल्यावर येईल. आणि म्हणूनच मला टीका करायची नाही, परंतु काय म्हणजे एखादा माणूस कुणाला भेटतो त्याची जेलसी किती. त्या देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी तुमचा एकही शब्द खाली पडून दिला नाही. त्यांच्याबद्दल जी भाषा आपण बोलता, काय बोलता याचं तारतम्य ठेवा. आणि मोदी आणि अमित शाह तर दूरची गोष्ट राहिली. आणि म्हणून आपण बोलताना हे जे काही आज आपण पाहतोय की जे संतुलन गेल्यानंतर, सत्ता गेल्यानंतर ज्या पद्धतीचे जी परिस्थिती निर्माण होते तशा परिस्थितीमध्ये हे लोक आज वागतायत. सत्ता गेली आहे हे मान्य करायला तयार नाहीत. हे दुर्दैव आहे. सत्ता आमची नाही, ही सत्ता तुमच्या जनतेची आहे आणि जनता ठरवत असते सत्ता कुणाला द्यायची, कुणाला बसवायचं ते. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. किती तुम्ही आरोप केले तरी सुद्धा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम कधी बंद होणार नाही. हा कार्यक्रम सुरू राहणार आणि यातून लोकांना फायदा देत राहणार. या कार्यक्रमानंतर पुढचा कार्यक्रम जो आहे या महिला भगिनींसाठी महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम, महिला बचत गट सक्षम करणे आणि महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून ज्या योजना सरकारने महिलांसाठी राबवायच्या आहेत त्या देण्याचा, त्या पोचवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केलं जाईल.